त्याला इलाव इकडे. हे बघा, ही आमची बाली. बरं, आता मी काय मुद्द्यावर येतो. इलाव तर इलाव, तुमचं पण ना झालं पावसासारखं आहे बघा. जूनची आली आहे तारीख वीस, बरोबर, पण पाऊस काय येत नाही आहे. आता पुढं जुलै येईल, तसा तुमचा आहे बघा. चॅनलवर आला आहे खरं, पण जरा लाईक करा, शेअर करा, म्हणजे आमची उन्हाळपोरं जरा कामास तरी लागतील. म्हणून जरा बघा, नुसतं माझ्याकडे बघून काय पोटा भरणार आहेत आमची, की तुमची पोटा भरणार आहेत? माझी भरतात बघा. हे बघा, मी करवांदा खातोय, काय करू तुम्ही बसून बसून? म्हटलं ना उन्हाळ पोरं आहेत आम्ही. मग जरा लाईक करा, शेअर करा आमचं चॅनल, तुम्ही जरा सबस्क्रायबर वाढतील हो. नुसतं येता जरा बघताव आणि जाताव. जरा करा, लाईक करा, शेअर करा, मग सबस्क्राईब पण करून जावा, म्हणजे आमच्या जीवास कसं जरा बरं वाटेल, समजलाव ना? मग करा जरा, करा जरा शेअर करा. आणि तिकडं जे लालवालं बटन आहे बघा सबस्क्राईब नावाचं, हं, ते दाबा. आणि त्याचा घंटा एवढ्या जोरात माराल की जो फुटलाच पाहिजे बघा, एक घाव आणि दोन तुकडंच झाले पाहिजेत. म्हणजे कसं आमचं व्हिडिओ व्हिडिओ आलं ना तर कळतीस तुम्हासनी, समजलं ना? तर मग चला सबस्क्राईब करा. तर मी करवंद खातो, तेव्हा करवंद खाऊया.